शाळेची व्हॅन आता झाली डिजिटल स्कूल व्हॅन. VanLink ॲपमधून पालकांसाठी सुरक्षिततेचा नवा विश्वास. रजिस्ट्रेशन प्रक्रिया. तुमचा मोबाईल नंबर एंटर करा. तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो व्हेरिफिकेशन कोड टाका. भूमिका निवड. येथे दोन ऑप्शन आहेत, स्कूल व्हॅन ड्रायव्हर आणि पॅरेंट. आपण पालक म्हणून पॅरेंट सिलेक्ट करू शकता. पालक नोंदणी. पालकाचे नाव लिहा. तुमच्या घराचा पत्ता टाका किंवा यूज करंट लोकेशनवर क्लिक करून तुमचा पत्ता आपोआप भरला जाईल. मुलाची माहिती भरा. ॲड चिल्ड्रनवर क्लिक करा. मुलाचे नाव, शाळा निवडा, इयत्ता निवडा, शिफ्ट निवडा. ॲडवर क्लिक करा. परत तुम्ही ॲड चिल्ड्रनवर क्लिक करून दुसऱ्या मुलाची माहिती भरू शकता. माहिती भरून झाल्यावर सबमिट बटनवर क्लिक करा. मुख्य स्क्रीन. आता तुम्ही मुख्य स्क्रीनवर आहात. येथे तुमच्या मुलाचे नाव, माहिती दिसेल. ड्रायव्हर जोडा. सेंड रिक्वेस्ट टू ड्रायव्हर वर क्लिक करा. ड्रायव्हरचा मोबाईल नंबर टाका. ड्रायव्हरचं नाव दिसल्यावर सेंड रिक्वेस्ट वर क्लिक करा. ड्रायव्हरने रिक्वेस्ट ऍक्सेप्ट केल्यावर तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल. व्हॅन ट्रॅक करा. ड्रायव्हरने ट्रिप सुरू केल्यावर तुम्हाला ट्रॅक व्हॅन बटन दिसेल. तुम्ही ड्रायव्हरची लाईव्ह लोकेशन बघू शकता. जर तुम्हाला ॲबसेंट मार्क करायची असेल तर मार्क अबसेंट बटनवर क्लिक करा. इथून तुम्ही तुमचा मुलगा सिलेक्ट करून त्याची अबसेंट किती दिवस मार्क करायची आहे ते टाकू शकता. ड्रायव्हर प्रोफाईल. ड्रायव्हरची प्रोफाईल बघण्यासाठी खालील ड्रायव्हर बटनवर क्लिक करा. येथे तुम्हाला ड्रायव्हरची माहिती भेटेल. ड्रायव्हरचे नाव, ड्रायव्हरचा नंबर, ड्रायव्हरचा पत्ता, पेमेंटची माहिती.
जर तुम्हाला व्हॅनची माहिती हवी असेल तर तुम्ही व्हॅन बटनवर क्लिक करा. येथे तुम्ही व्हॅनचा फोटो व नंबर बघू शकता. जर तुम्हाला ड्रायव्हरचे डॉक्युमेंट बघायचे असेल तर डॉक्युमेंट बटनवर क्लिक करा. येथे तुम्ही ड्रायव्हरचा लायसन्स बघू शकता. पेमेंटची नोंदणी करा. खालील पेमेंट बटनवर क्लिक करा. ऑनलाईन पेमेंट केलं असेल तर रक्कम टाका, स्क्रीनशॉट काढा आणि कन्फर्म बटनवर क्लिक करा. जर कॅश पेमेंट केलं असेल तर कॅश ऑप्शनवर क्लिक करा, रक्कम टाका आणि कन्फर्म पेमेंटवर क्लिक करा. तुम्ही ट्रान्झॅक्शन हिस्ट्रीमध्ये सर्व व्यवहार पाहू शकता. जर तुम्हाला पालकचा फोटो ऍड करायचा असेल तर इथे क्लिक करा. इथून तुम्ही गॅलरीतून पालकचा फोटो ऍड करू शकता. Manage parent profile. जर तुम्हाला घरचा पत्ता चेंज करायचा असेल तर युअर प्रोफाईलवर जाऊन ऍड्रेस तुम्ही चेंज करू शकता. Manage kid profile. जर तुम्हाला तुमच्या मुलाची माहिती बघायची असेल तर तुम्ही मॅनेज किड प्रोफाईलवर क्लिक करून तुमची मुलाची माहिती बघू शकता. येथे तुम्ही तुमच्या मुलाचा फोटो व ब्लड ग्रुप ऍड करू शकता. आणि जर तुम्हाला मुलगा ऍड करायचा असेल तर तुम्ही इथे क्लिक करून मुलगा ऍड करू शकता. Manage notifications. तुम्हाला मिळणाऱ्या नोटिफिकेशन सेट करा, जसं की ट्रिप सुरू झाली, व्हॅन जवळ आली, मुलगा घरातून पिकअप झाला, मुलगा शाळेत पोचला, मुलगा शाळेतून पिकअप झाला, मुलगा घरी पोचला. तुमच्या गरजानुसार नोटिफिकेशन तुम्ही ऑन किंवा ऑफ करू शकता. Change language. भाषा बदलण्यासाठी लँग्वेज बटनवर क्लिक करा. इथे तुम्ही इंग्लिश किंवा मराठी सिलेक्ट करू शकता. डिलिंक ड्रायव्हर. जर तुम्हाला ड्रायव्हर कनेक्शन तोडायचं असेल तर खालील डिलिंक बटनवर क्लिक करा.